मार्गशीर्ष मासातील गुरुवार व्रत हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. हा व्रत मुख्यतः भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना समर्पित असतो. या व्रतातील भक्ती, सात्विक आचार आणि निष्ठा जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर्य आणि कुटुंबातील आनंद निर्माण करण्यासाठी केली जाते. मार्गशीर्ष मास हा मास धार्मिकदृष्ट्या अत्यंत शुभ मानला जातो. या मासातील गुरुवार व्रत पाळल्याने घरात लक्ष्मीमयी वातावरण तयार होते. भक्तांच्या घरात संपन्नता, आर्थिक स्थिरता आणि सुखशांती राहते. पुराणकथांनुसार जे भक्त या व्रताचे पालन श्रद्धेने करतात त्यांच्या जीवनात देवी लक्ष्मी स्थायिक होऊन घराचे ऐश्वर्य वाढवते. या व्रतामध्ये महालक्ष्मी व्रताची कथा पोथी वाचली जाते, जी देवीच्या महात्म्याचे वर्णन करते. ही कथा वाचल्याने किंवा ऐकल्याने व्रताचे अधिक फळ मिळते. कथेतील शिकवण अशी आहे की श्रीमंती आल्यावरही माणसाने नम्र राहावे आणि अहंकार करू नये, तरच लक्ष्मी घरात टिकून राहते. तर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब नक्की करा आणि आवडला तर व्हिडिओ लाईक करा. चला आपण कथा सुरू करूया. खूप वर्षांपूर्वी पश्चिम घाटाच्या पायथ्याशी एक हिरवेगार, शांत आणि अल्प लोकसंख्येचे एक गाव होतं, देवकुंज. पर्वतांवरून उतरलेला मंद वारा, दुपारच्या सूर्यकिरणांनी चमकणारी नदी आणि संध्याकाळी मायेने पसरलेला लालबुंद आकाशाचा रंग, हे सगळं पाहिलं की मन प्रसन्न व्हायचं. त्या गावात राहत होते शंकर आणि त्याची पत्नी पार्वती. दोघेही अत्यंत गरीब. स्वतःचं शेत नव्हतं. एका कोपऱ्यात मातीचा छोटासा घरटा, त्यात दोन चटया, एक मातीचा चूल, दोन तुटकी भांडी आणि देवघरात एक छोटासा खोडरूपी दगड, हीच त्यांची संपत्ती. शंकर रोज सकाळी सूर्योदयापूर्वी उठायचा. एका हातात फावडा, दुसऱ्या हातात गादं घेऊन तो गावातील विविध शेतात मजुरी करत असे. पार्वती घरी मातीची चूल पेटवून पातळ भाकरी आणि पानचट पिठाची भाजी बनवायची. कधीकधी तर शिजवायला धान्य नसायचं. तेव्हा ती देवघरातील दिवा लावून शांतपणे हात जोडायची. देवा, आमच्यावर कृपा कर. उपाशी झोपणं म्हणजे पाप नको करूस. शंकर नेहमी म्हणायचा, अगं पारू, आपण गरीब आहोत, पण आपलं मन श्रीमंत आहे. देव आपल्याला विसरणार नाही. गावातले लोक या दोघांवर प्रेम करायचे, कारण दोघांचं मन निर्मळ. कोणी मागणी केली तर मदतीला धावणारे. पण नशीब मात्र कठोर. कितीही मेहनत केली तरी दिवसेंदिवस हातात काहीच राहत नसे. अशातच आला मार्गशीर्ष महिना. गावात सगळीकडे उत्साह. घराघरांत गोंधळ, धूप, दीप, पूजा, व्रते. पण शंकर पार्वतीच्या घरी मात्र शांतता. त्यांना सणवार करायला लागतं ते सगळं होतंच कुठे? एक दिवस शंकर दमून भागून घरी परतला. पोटात अन्न नव्हतं, पण हातात मात्र दोन मूठ धान्य मिळालं होतं. पार्वतीने त्याचं स्वागत केलं.
आज जरा हसरा चेहरा दिसताय शंकरा. तो म्हणाला, हो पारू, आज गावचा रामप्पाने मला दोन मूठभर ज्वारी दिली. म्हणाला, माझं काम चांगलं केलंस. त्या दिवशी दोघांनी मिळून भाकरी केल्या. पोटभर जेवण बऱ्याच दिवसांनी मिळाल्याने त्यांची मनं भरून आली. पार्वतीने दिवा लावला आणि देवघरात बसून म्हणाली, आज गुरुवार, लक्ष्मी मातेची आठवण येते. किती छान होईल ना जर ती आपल्या घरी आली तर? शंकर हसला. आपल्या घराचा इतका छोटासा दरवाजा आहे पारू, लक्ष्मी माता येईल की नाही माहीत नाही, पण तिचा आशीर्वाद नक्की येईल. त्या रात्री दोघे झोपले, पण नियतीने त्यांच्यासाठी काही वेगळंच ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी पार्वती चुलीत आग लावत होती. अचानक दारावर हलकासा खडखडाट झाला. कोण येईल इतक्या सकाळी? ती पुटपुटली. दार उघडताच तिच्यासमोर उभी होती एक वृद्ध, थकलेली, पांढरे केस आणि करुण चेहरा असलेली म्हातारी. हातात लाकडी काठी, कपडे जुने, पायात चप्पल नाही. ते म्हणाली, बाई, दोन दिवसांपासून काही खाल्लं नाही, थोडं पाणी मिळेल का? पार्वतीने क्षणभर विचार केला. घरात पाणी होतं, पण अन्न अगदी कमी. तरीही ती म्हणाली, या आई, बसा, मी लगेच पाणी आणते. शंकरही उठला होता. दोघांनी म्हातारीला सन्मानाने घरात बसवलं. पार्वतीने तिच्यासाठी पातळ भाकरीचा अर्धा तुकडा आणि पाण्याचा घोट आणला. म्हातारी ते खाऊन खूप आनंदाने म्हणाली, बाई, एवढा कमी असूनही तुम्ही दिलत, देव तुमचं भलं करो. शंकर हसत म्हणाला, आई, आमच्याकडे जे आहे तेच आम्ही देतो. देवाने दिला तेवढाच आपला भाग. म्हातारीने दोघांकडे बघितलं. तिच्या डोळ्यात एक अनोखा तेज होता. ती म्हणाली, मी तुम्हाला एक पवित्र कथा सांगते. ही मार्गशीर्षा गुरुवार महालक्ष्मी कथा आहे. ही कथा जो श्रवण करतो तो कधीही दुःखात राहत नाही. शंकर पार्वती एकदम जागे झाले, कारण त्यांना सण, पूजा, व्रत याबद्दल माहिती नव्हतं. पण म्हातारीच्या आवाजात काय जादू होती! दोघेही शांतपणे तिच्यासमोर बसले. म्हातारीने हात जोडले आणि कथा सुरू केली. द्वापारयुगात भारतभूतील सौराष्ट्र देशात ती घडली आहे. तेथे भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करी. तो पराक्रमी होता. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे यांचे सम्यक ज्ञान त्याला होते. त्याला सुरतचंद्रिका नावाची राणी होती. राणी देखणी, सुलक्षणी व पतिव्रता होती. त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली. कन्येचे नाव ठेवले होते श्यामबाला. एकदा महालक्ष्मीच्या मनात आले, त्या राजाच्या राजप्रासादी राहावे, त्यामुळे राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल.
गरिबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतःकरिताच खर्च करील. म्हणून महालक्ष्मीने वृद्ध बाह्मण स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकत टेकत सुरतचंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली. म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती. तिला पाहताच एक दासी पुढे आली. दासीने वृद्ध बाह्मण स्त्रीची नीट विचारपूस केली. वृद्ध बाह्मण स्त्रीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, बाळ, माझे नाव कमळा, माझ्या पतीचे नाव भुवनेश. द्वारकेला आम्ही राहतो. तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार दरिद्री होता. रोज त्या दोघांची भांडणं होत. मग नवरा तिला खूप मारझोड करी. या जाचाला त्रासलेली ती वैश्यपत्नी कंटाळली आणि घर सोडून गेली. राणीवानी उपाशी भटकू लागली. तिची ती दशा बघून मला तिची दया आली. धनसंपत्ती, सुख व समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली.
माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मीव्रत केलं. तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं. तिचं घर संतती, संपत्ती व समृद्धीने भरलं. तिच्या जीवनात आनंदी आनंद आला. पुढे ते पतीपत्नी निधन पावले. लक्ष्मीव्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मीलोकात वैभवात राहिली. ज्यांनी जितकी वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केलं तितकी हजारो वर्ष त्यांना सुखोपभोग मिळाले. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे. पण त्या राणीला लक्ष्मीव्रताचा विसर पडला आहे. त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे. वृद्धा ब्राह्मण स्त्रीला फटकळपणे बोलली. वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली. तिने वृद्धेला नमस्कार केला, म्हणाली, माताजी, मला त्या व्रताची माहिती व पूजाविधी सांगा. वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती दिली व महिमा सांगितला. मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतःपुरात गेली. राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फारच गर्व झाला होता. संपत्तीमुळे व सत्तेमुळे ती उन्मत्त झाली होती. म्हातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने तावातावाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळपणे बोलली. तिला धक्काबुक्की केली.
ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी होती, हे काही तिला कळले नाही. राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न राहता स्वस्थानी जाण्याचा ठरविले. ती राजदरबारातून निघाली. वाटेत तिला श्यामबाला भेटली. श्यामबालेला सगळी हकीकत कळली. तिने त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीची क्षमा मागितली तेव्हा श्री महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालेला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. राजकन्येने महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले. त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालाधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला. ती पतीसह राजवैभवात नांदू लागली.
इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे राजा भद्रश्रवा व राणी सुरतचंद्रिका यांचे राज्य, ऐश्वर्य, वैभव सर्व गेले व त्यांची अन्नान्न दशा झाली. एके दिवशी सुरतचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली, आपला जामात राजा आहे, खूप श्रीमंत आहे, त्यांच्याकडे जा, आपले हाल सांगा, त्याला दया येईल, तो आपल्याला सहाय्य करील. त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात आला. तो तळ्याच्या काठी बसलेला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या श्यामबालाच्या दासींना तो दिसला. त्याची राजलक्षणे जाणून दासींनी त्याचे नावगाव विचारले. तो श्यामबाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे गेल्या. त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली. दासींकडून राजवस्त्रे पाठवून श्यामबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले. आदर सत्कार केला, नाना परीचा पाहुणचार केला. तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले. भद्रश्रवा घरी आला. सुरतचंद्रिकेला आनंद झाला. तिने हंडा उघडला तर काय, हंड्यात द्रव्य नव्हते, कोळसे भरलेले होते. महालक्ष्मीच्या अवकृपेमुळे हा चमत्कार घडून आला होता.
काही दिवसांनी सुरतचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली. तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार. श्यामबालेने महालक्ष्मी व्रत केले, आईकडूनही करविले. सुरतचंद्रिका परत आपल्या नगरात आली. तिने लक्ष्मी व्रत केले म्हणून पूर्वीचे राजऐश्वर्य तिला प्राप्त झाले. पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली, परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा राग सुरतचंद्रिका राणीच्या पोटात खदखदत होता. म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही. तिचा अपमान झाला, परंतु आईवर न रागावता ती तेथून निघाली. निघताना तिने तेथील थोडे मीठ बरोबर घेतले. आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले, माहेरून काय आणले? ती म्हणाली, राज्याचे सार. पती म्हणाला, म्हणजे काय? पत्नी म्हणाली, थोडा धीर धरा म्हणजे कळेल. त्या दिवशी तिनं सर्व जेवण अळणी करायला सांगितले. नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले, त्याला सर्व जेवण अळणी लागले. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. मीठ घालताच जेवण रुचकर लागले. हेच ते राज्याचे सार. श्यामबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले. मग त्या दोघांनी हास्यविनोद करून जेवण पुरे केले. अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने पूर्ण करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल, सुखसमृद्धी व शांती यांचा लाभ होईल, सकळ मनोरथ पूर्ण होतील. मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये. श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये.
कथा ऐकून पार्वतीचे डोळे भरले. आई, ही कथा किती सुंदर, पण असं सुख आमच्यासारख्या गरीब लोकांना मिळेल का? म्हातारीने प्रेमाने दोघांच्या डोक्यावर हात ठेवला. मिळेल, मिळणारच, कारण तुम्हीही त्या कथेतल्या जोडप्यासारखेच आहात. पार्वती अवाक झाली. कसं काय आई?
म्हातारी हसली. तिच्या चेहऱ्यावर एक मोहक तेजस्वी दिव्य प्रकाश पसरला लागला. क्षणात तिचं रूप बदलू लागलं. पांढरे केस काळे होऊ लागले. जुने कपडे सुवर्ण वस्त्रात परिवर्तित झाले. काठी हातातून नाहीशी झाली. तिचा चेहरा चंद्रासारखा तेजस्वी झाला. शंकर आणि पार्वती दचकले. क्षणभरात त्यांच्यासमोर उभी राहिली स्वयं महालक्ष्मी देवी. दोघेही थरथर कापत तिच्या पाया पडले. देवी म्हणाली, शंकर, पार्वती, तुमची परीक्षा मी घेतली. तुमच्याकडे काहीच नव्हतं, पण तुम्ही दिलत, जीवाभावाने दिलत. तुमच्या घरात प्रेम आहे, करुणा आहे, म्हणून मी स्वतः तुमच्याकडे आले आहे. दोघांचे डोळे पाणावले. देवी पुढे म्हणाली, आजपासून तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार व्रत करा. स्वच्छ मनाने दिवा लावा, साधा नैवेद्य ठेवा, गरिबांना दान करा आणि ही कथा नेहमी सांगा. तुमच्या आयुष्यात कधीही धनाची, सुखाची किंवा अन्नाची कमी पडणार नाही. देवीने हात केला आणि घराचा कोपरा प्रकाशित झाला. तुटकी मातीची भांडी सुवर्ण झालेली. खोलीत धान्याचे पोटभर कण, मातीचा घरटा चमकदार मजबूत झोपडीमध्ये रूपांतरित झालं. खिडकीतून सुवासिक वारा, सगळा क्षणात बदललं. शंकर आणि पार्वती आनंदाने देवीसमोर नतमस्तक झाले. देवी म्हणाली, जे देतात त्यांचं घर मी कधी रिकामा ठेवत नाही. इतकं बोलून देवी प्रकाशात विलीन झाली. दोघांच्या घरात सुगंध दरवळला. त्या दिवसापासून शंकर पार्वती रोज सकाळी दिवा लावत, गुरुवारी व्रत करत, कथा सांगत, उपलब्ध धान्यातून गरिबांना दान देत. हळूहळू त्यांची अवस्था सुधारली. शंकरने स्वतःचं छोटेसं शेत घेतलं. पार्वती गावातील मुलांना मोफत शिकवू लागली. लोक म्हणायला लागले, देवाचा आशीर्वाद ज्यांच्यावर असतो त्यांना कोणीही गरीब म्हणत नाही. आणि शंकर पार्वतीचं घर कायम समृद्ध, आनंदी आणि शांत राहिलं.
महालक्ष्मीचा महिमा पुरवितो भक्तांची कामना, अशी ही श्री महालक्ष्मीची कथा गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः. ओम शांतीः शांतीः शांतीः. श्री महालक्ष्मी देवतार्पणमस्तु.
गुरुवार व्रताचे नियम. मार्गशीर्ष गुरुवार व्रत. गुरुवार व्रत व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी करावी आणि शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करावे. जर आपणास मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार व्रत करण्यास जमले नाही, तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करावी आणि आठव्या गुरुवारी त्याचे उद्यापन करावे. मात्र या व्रतासाठी मार्गशीर्ष महिन्याचे आणि गुरुवारचे महत्त्व विशेष आहे.
गुरुवारी सकाळी स्नान करून शरीर आणि मन दोन्ही स्वच्छ करून हा पूजाविधी करावा. सकाळी उपवास करावा. केळी, दूध, फळे असा आहार घ्यावा, मात्र उपाशी राहू नये. काही अचानक व्यक्ती आल्यास पूजा आणि आरती दुसऱ्याकडून करून घ्यावी. उपवास मात्र आपण स्वतः करावा. एकादशी, शिवरात्र अशा दिवशी पूजा आरती करून व्रताची कहाणी वाचावी किंवा ऐकावी. पूजा आणि आरतीचा लाभ घेण्यासाठी शेजाऱ्यांनाही बोलवावे, पण त्यावेळी शांतता असली पाहिजे. पूजेच्या दिवशी शक्य असल्यास गायीची पूजा करावी व गोग्रास द्यावा. गाय लगेच न मिळाल्यास नंतरही देऊ शकतो. व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी सात सुवासिनींना किंवा कुमारिकांना घरी बोलवावे. त्यांना बसायला आसन द्यावे. पूजा आणि आरती पूर्ण झाल्यानंतर त्यांना लक्ष्मीरूप मानून हळदी कुंकू द्यावे. एक एक फळ द्यावे.
अशा प्रकारे मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे उद्यापन करावे. तुम्हाला कथा आवडली तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की लाईक करा.